नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, एक महत्त्वाचे अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या राएस्मा रुग्णालयाच्या म्हणजेच KEM रुग्णालयात कार्यकारी सहाय्यक म्हणजेच क्लार्क या संवर्गाची एकूण 27 पदे कंत्राटी तत्वावर भरण्याकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्याकरिता ज्या इच्छुक उमेदवारांनी अर्ज केलेला होता त्यापैकी पात्र उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर तुम्ही येथे बघू शकता की एकूण 108 उमेदवारांची ही यादी प्रसिद्ध केलेली आहे. आता या यादीमध्ये तुमचे नाव आले म्हणजे तुमची निवड झालेली आहे असे समजू नका, कारण ही यादी नक्की कशा संदर्भात आहे ते आपण पुढे बघू. परंतु तुम्हाला आता या यादीची PDF file हवी असणार, तर या यादीची PDF file आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच जर कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर येऊ आजच्या व्हिडिओकडे. तर या यादीच्या वर सूचना नक्की काय आहेत ते आपण बघू. तर बघा की कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक कंत्राटी पदावरील अंतिम दिनांकापर्यंत ज्या उमेदवारांचे अर्ज व प्रमाणपत्र प्राप्त झाले आहेत त्या अर्ज व प्रमाणपत्रांची छाननी स्थानिक समितीमार्फत करण्यात आलेली आहे. स्थानिक समितीने प्रथमदर्शनी ज्या उमेदवारांचे अर्ज योग्य त्या प्रमाणासोबत प्राप्त झालेले आहेत त्यांना कार्यकारी सहाय्यक पदाच्या मराठी व इंग्रजी टंकलेखनाच्या चाचणीकरिता पात्र ठरवण्यात आलेले आहे. तर अशा पात्र उमेदवारांची ही यादी प्रसिद्ध केलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, या लिस्टमध्ये ज्या उमेदवारांची नावे आलेली आहेत अशा उमेदवारांची आता इंग्रजी व मराठी टायपिंगची एक्झाम होणार आहे. तर आता ही टायपिंगची एक्झाम कधी होणार आहे हा प्रश्न तुम्हाला पडला असणार, कारण याबाबत येथे कोठेही माहिती दिलेली नाही आहे. पण मित्रांनो, काळजी करू नका, तुमच्या या प्रश्नाच्या उत्तरासाठी आपण आपल्या सूत्रांकडून माहिती काढलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला 28 ऑगस्ट 2024 रोजी कार्यालयीन वेळेत राएस्मा रुग्णालय म्हणजेच KEM रुग्णालयात ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज केलेले होते तेथे टायपिंगच्या एक्झामसाठी हजर राहायचे आहे.
आता त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न म्हणजे टायपिंगच्या एक्झामबद्दल. तर इंग्रजी टायपिंगबद्दल तर तुम्हाला माहिती असेलच, पण मराठी टायपिंगसाठी नक्की कोणता फॉन्ट वापरावा लागतो? तर मित्रांनो, BMC मध्ये जास्तीत जास्त MCGM Unicode हा फॉन्ट टायपिंगसाठी वापरला जातो. म्हणजे जर तुम्ही मराठी टायपिंगचे सर्टिफिकेट मिळवण्याकरता जी एक्झाम दिलेली असणार, त्यावेळी जशी टायपिंगची एक्झाम झालेली तसेच फॉन्ट हे MCGM युनिकोडमध्ये असतात. तर त्याप्रमाणेच तुम्ही मराठी टायपिंगच्या एक्झामच्या वेळी लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लार्क पदाकरिताच्या पात्र उमेदवारांची यादी सांगितली, त्यानंतर एक्झाम कधी आणि कुठे असणार आहे हे सांगितले, त्यानंतर महत्त्वाचे म्हणजे मराठी टायपिंगबद्दलची माहिती तुम्हाला सांगितली. तर मित्रांनो, ही माहिती बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या पोर्टल साईटवर प्रसिद्ध केलेली नाही आहे, फक्त तुमच्या माहितीसाठी आपण ही माहिती मिळवून हा व्हिडिओ तुमच्यासाठी तयार केलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.